नमस्कार. महाराष्ट्रातील महायुती सरकारने विधानसभा निवडणूक 2024 पूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. तर आता लाडकी बहीण योजनेनंतर सरकार लाडकी सुनबाई योजना आणणार. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. लाडकी बहीण नंतर सरकार आता लाडकी सुनबाई योजना आणणार. महाराष्ट्रातील महायुती सरकारने विधानसभा निवडणूक 2024 पूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. या योजनेला संपूर्ण महाराष्ट्रातून भरघोस प्रतिसाद मिळाला. अत्यंत लोकप्रिय ठरलेल्या या योजनेमुळेच महायुती सरकारचा विधानसभा निवडणुकीत महाविजय झाल्याचं बोललं जात आहे. लाडकी बहीण योजनेच्या नंतर आता सरकार लाडकी सुनबाई योजना सुरू करण्याच्या विचारात असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची अत्यंत लोकप्रिय आणि महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या यशानंतर आता सरकारकडून लाडकी सुनबाई योजना सुरू करणार असल्याचं वृत्त समोर आलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या योजनेची घोषणा करणार असल्याचं बोललं जात आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून लाडकी सुनबाई योजनेची घोषणा केली जाणार असल्याचं वृत्त समोर आलं आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी सुनबाई योजनेची घोषणा होणार असल्याचं वृत्त समोर आलं आणि याबाबत माध्यमांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारले असता त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, सूत्रांच्या हवाल्याने बातम्या देणं बंद करा. आम्हाला कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर त्याचा निर्णय कॅबिनेटमध्ये घेतला जाईल. त्यानंतर पत्रकारांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला कळवण्यात येईल. मात्र अद्याप तरी कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. लाडकी सुनबाई योजनेबाबत वृत्त समोर आलं असलं तरी राज्य सरकारकडून या योजनेच्या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही.